बदलापूरमध्ये शाळेतील चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचार घटनेच्या निषेधार्थ 24 ऑगस्टला महाविकास आघाडीच्या वतीने maharashtra बंदची हाक देण्यात आली आहे. या निमित्ताने शहरात ठिकठिकाणी बॅनरबाजी करण्यात आली. महाराष्ट्रातील लेकीबाळींसाठी हा बंद पुकारण्यात आला असून अंबरनाथमध्ये देखील या बंदची हाक देण्यात आली. अंबरनाथमधील जोशी काका रिक्षा चालक मालक संघटनेकडून उद्या 24 ऑगस्ट रोजी रिक्षा बंदचा पवित्रा घेण्यात आलाय. बदलापुरात दोन लहान चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात सर्व देशात संतापाची लाट पसरली आहे. तसेच आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी जोशी काका रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष मिलिंद पाटील यांच्याकडून करण्यात आले.
आपल्या बदलापूरच्या ज्या घटनेची घटना म्हणजे जी घटना घडली ती अत्यंत दुःखद घटना आहे. त्या घटनेमध्ये ज्या माझ्या बहिणी, ज्या लहान चिमुकल्या ज्या मुली आहेत त्यांच्यावरती अत्याचार झाला आहे. त्या अत्याचाराला न्याय मिळवण्यासाठी आम्ही अंबरनाथच्या जेवढ्या आमच्या युनियनमध्ये ज्या रिक्षा आहेत, 8 ते 10 हजार रिक्षा ज्या आहेत त्या टोटली आम्ही 100% बंद ठेवण्याचा डिसिजन घेतला आहे आणि लवकरात लवकर त्या माझ्या चिमुकल्या लहान बहिणींना न्याय लवकरात लवकर मिळाला पाहिजे. उद्या रात्री 12 ते 1च्या दरम्यान, म्हणजे आज रात्रीपासून 12 ते 1च्या दरम्यान उद्या पूर्ण दिवस रिक्षा आमच्या बंद राहतील आणि उद्या म्हणजे आम्ही आमचे पदाधिकारी मिळून त्या मुलींना न्याय मिळवण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनवरती पण जाणार आहे पत्र देण्यासाठी, का लवकरात त्या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे याची मागणीही करणार आहे. आम्ही नागरिकांना एवढंच आवाहन कराल, बघा आजकालची जी घटना घडते ती अतिशय दुःखित घटना आहे. आपल्या मुलांवरती आणि आपल्या लहान लेकरांवरती लक्ष द्या आणि कोणावरती विश्वास ठेवू नका. आजकालची जे चालले आता तुम्ही बघत असाल, कालही आपल्या अंबरनाथमध्ये गेल्या 15 दिवसापूर्वी पण अशीच घटना घडली होती. एक मतमंदी एक मुलीवरती पण अत्याचार, 4 मुलांनी बलात्कार केला होता. त्याच्यानंतर परत कालही 9 वर्षाच्या आपल्या लहान मुलीवरती पण काल अत्याचार झाला. या घटना ज्या घडत आहेत त्या अत्यंत चुकीच्या घटना आहेत आणि या घटनाचा विरोध करण्यासाठी जे जे नागरिक म्हणजे आमच्यासारखे सर्वसामान्य नागरिक आंदोलनामध्ये उतरतात तर आमच्यावरती खोटे गुन्हेही दाखल केलेत. जे जे गुन्हे दाखल केलेत ते त्वरित मागे घ्या, अन्यथा या गुन्हे जर मागे घेतले नाही तर अन्यथा जी लोकांचा जो उद्रेक आहे तो उद्रेक परत रोडवरती उतरेल आणि त्याचं वळण वेगळीकडे लागेल. आणि ह्या मुलींच्या न्यायासाठी आमच्यावरती एक गुन्हा नाही 100 गुन्हे दाखल झाले तरी चालतील, हे गुन्हे आम्ही घ्यायसाठी तयार आहेत, पण ज्या नराधमांनी ही जी चूक केली त्याला फाशीवरती चढवल्याशिवाय आम्ही पण शांत बसणार नाही.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.